नमस्कार. अभिजीत आणि भूमीची भेट झालेली असते. भूमी अभिजीतला बोलते, अभिजीत तुम्ही तुम्ही जिवंत कसे काय अभिजीत? तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, देवाच्या कृपेने मी जिवंत आहे. खरं तर कसंच बोलू तुझ्याशी भूमी, मलाच कळत नाही. जिवंत असताना तुला खूप त्रास दिला आणि हे सर्व करून बसलो. स्वतःच्याच आईने माझा गळा दाबून मारण्याचा मला प्रयत्न केला. तेव्हा लगेच भूमी बोलते, काय तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, भूमी मी रागिणी पटवर्धनबद्दलच बोलतोय. रागिणी पटवर्धननेच मला मारण्याचा प्रयत्न केला आणि त्याच रागिणी पटवर्धनला मला धडा शिकवण्यासाठी देवाने जिवंत ठेवलंय. भूमी, जेव्हा मला तिरडीवरना घेऊन जाण्यात येत होतं तेव्हा मात्र तुमच्या इथे आलेला तो रागिणीचा भाऊ, त्याने माझा जीव वाचवला. त्याने मला त्या तिरडीवरून अलगद गायब केलं, कुणालाही समजलं नाही. पण याच गोष्टीचं मला नवल वाटतं की एवढी वर्ष ज्या बाईची साथ देत आलो, ज्या बाईच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलो, त्या बाईने माझ्या नरडीचा घोट घेताना तिच्या जीवाला काहीच कसं वाटलं नाही. खरंच खरंच ती बाई म्हणजे मूर्ख आहे, मूर्ख. आणि मला तर आता त्या बाईशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. सगळं संपलंय हे मला कळून चुकलंय. तेव्हा लगेच भूमी बोलते, अभिजीत खरं सांगू का, तुम्ही हे सर्व सांगितलं आणि अंगावरती अचानक शहारेच आले. खरं सांगायचं तर सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला तर या विषयावर काहीही बोलायचं नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, अभिजीत तुम्ही शांत व्हा, तुमच्या या सर्व गोष्टींचा बदला आपण घेऊच. अभिजीत तुम्हाला घाबरायची गरज नाही, मी सगळं काही नीट करेन अभिजीत. तेव्हा अभिजीत बोलतात, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे तुझं ते मला सांग. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, खरं सांगू का, कोणत्याही गोष्टीची मला आता भीती वाटायला लागली आहे. एवढी भीती वाटते की मी सांगू शकत नाही. पण काहीही झालं तरी रागिणी पटवर्धनला मला धडा शिकवायचा आहे आणि तोही कायमचा. रागिणी पटवर्धनला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, आता होऊन जाऊ देत रागिणी पटवर्धन कायमची खल्लास, तिला कायमचं संपवायचं, त्याच वेळेला आपण शांत बसायचं. हे ऐकताच अभि बोलतो, म्हणजे भूमी तू मला साथ द्यायला तयार आहेस? तेव्हा भूमी बोलते, हो मी तुम्हाला साथ करायला तयार आहे अभिजीत, तुम्ही घाबरू नका, मी सगळं काही नीट करेन. तेवढ्यात मात्र इकडे रागिणी तिच्या रूममध्ये आलेली असते. त्याच वेळेला इकडे भूमीचा प्लॅन ठरलेला असतो. त्याच वेळेला लगेच भूमी बोलते, अजिबात वेळ घालवू नका, रागिणी पटवर्धन आता झोपायलाच गेले, तिची कायमची झोप आपल्याला उडवायची आहे आणि त्यासाठी आपण काहीही करायचं.
आपण शांत नाही बसायचं. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, भूमी तू म्हणशील ते मी करायला तयार, कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, मी सगळं काही नीट करेन. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा रागिणी पटवर्धन कायमची संपली पाहिजे. आकाश आणि तुझा चांगुलपणा समजायला मला वेळ गेला. मला असं वाटायचं की आकाश सगळी प्रॉपर्टी हडपायला बघतोय, पण नाही, आकाशमध्ये मुळात तो गुणच नाहीये. माझंच चुकलं खरं तर, मी असं कसं काय वागू शकतो तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, जाऊ देत ना, जे झालं ते झालं, या गोष्टीचा विचार नाही करायचा. आता मिशन रागिणी कायमचं क्लोज करायचं आहे आणि ते एकदाचं पूर्ण झालं की आपण कायमचं आपल्या घरी जायला मोकळे. तेव्हा मात्र अभिजीत बोलतो, हो खरं सांगू का भूमी, मी तुझी माफी मागतो पौर्णिमातर्फे. पौर्णिमा जे काही वागली ते चुकीचं होतं, मला कळत होतं, पण काय करणार, माझा नाईलाज झाला. पण मी मात्र आता शांत नाही बसणार, एकेकाची वाट मी लावणारच. तर इकडे रागिणी छान अशी तयार होऊन बसलेली असते. तेवढ्यात तिथे आकाश आलेला असतो. आकाश म्हणतो, आत्या अगं कुठे जातेस? तेव्हा लगेच रागिणी बोलते, कुठे नाही, एवढ्या रात्री कुठे जाऊ, अरे झोपायचीच तयारी करत होते. तेव्हा लगेच आकाश बोलतो, अशी छान तयार होऊन? तेव्हा लगेच रागिणी बोलते, नाही रे, जरा फ्रेश झाले तेव्हा बरं वाटलं. तेव्हा आकाश बोलतो, ठीक आहे, आणि लगेच आकाश तिथून निघून गेलेला असतो. रागिणी शांत गाढ झोपलेली असते. तेवढ्यात रागिणीच्या बेडरूमच्या खिडक्या जोरजोरात आपटायला लागतात. रागिणी त्याच ह्याच्यात दचक्याने उठ-, उठते आणि बोलते, काय चाललंय, केवढं मोठं वादळ आलं हे. आणि रागिणी खिडकी लावायला जाते आणि खिडकी लावायला जाणार तेवढ्यात तिथे अभिजीत उभा असतो. अभिजीतला बघून रागिणीचे धाबेच दणाणतात. रागिणी म्हणते, अभिजीत, अभिजीत तू? तेवढ्यात अभिजीत गायब होतो. रागिणी कशी बशी खिडकी लावते आणि म्हणते, नाही, माझा भास होता हा, माझा भासच असणार, कारण अभिजीत मला असा त्रास देणारच नाही. तेवढ्यात पाठीकडून आवाज येतो, का देणार नाही अभिजीत तुला त्रास? स्वतःच्या लेकाला मारताना तुला कुठे काही वाटलं? रागिणी पाठी अलगद वळून पाहते, पाठी कोणीच नसतं. तेव्हा मात्र रागिणी खूप घाबरते. ती म्हणते, काय चाललंय हे सर्व? तेव्हा लगेच अभिजीत समोरच्या दरवाजात उभा असतो आणि म्हणतो, कळत नाही तुला? तुला काय वाटलं तू माझा जीव घेण्याचा प्रयत्न करशील आणि मी सहजासहजी तुला सोडेन? रागिणी पटवर्धन, चल, मी तुला न्यायला आलोय. मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय, मला तू माझ्यासोबत पाहिजेस. तेव्हा लगेच रागिणी बोलते, अभिजीत, अभिजीत, मी तुझ्या पाया पडते, तू माझा लाडका मुलगा आहेस ना अभिजीत, मी कोणावरती एवढं प्रेम केलं नाही एवढं तुझ्यावरती केलं.
तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, हो केलंस ना, पण स्वार्थापायी. जेव्हा तुझा स्वार्थ जागा झाला तेव्हा रागिणी पटवर्धन तू माझा गळा आवळायला कमी केलं नाहीस. का तर तुला आकाशची प्रॉपर्टी पाहिजे होती, आकाशच्या घरात शिरायचं होतं आणि आकाशच्या घरात कसं शिरायचं तर स्वतःच्या मुलाला मारून हा तुझा प्लॅन ठरला होता. तेव्हा लगेच रागिणी बोलते, बस झालं, काही झालं तरीसुद्धा मी मी अभिजीत तू मला माफ करणार आहेस. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, आई चल, आई चल माझ्यासोबत, मला तू माझ्यासोबत पाहिजेस. तेव्हा रागिणी बोलते, नाही मी नाही येणार, प्लीज प्लीज तू जा ना. पण काहीही केल्या अभिजीत मात्र तिथून जात नसतो. ते बघून चांगलीच घाबरगुंडी रागिणीची उडालेली असते. तेवढ्यात अभिजीत रागिणीजवळ येतो. रागिणीच्या जवळ अभिजीत येताच मोठमोठ्यानी रागिणी ओरडायला लागते, जा तू जा, मला का मारतोयस तू, मला सोड, जा तू जा. पण काही केल्या अभिजीत जायला तयार नसतो. इकडे भूमी ही सर्व मजा बघत असते आणि म्हणत असते, अभिजीत या बाईची वाट लावायला मी तयार आहेच, पण तुम्ही मात्र आता जो काही निर्णय घेतला तो योग्य आहे. तेवढ्यात मात्र अभिजीत बोलतो, आई येतेस ना ग, येतेस ना ग. तेवढ्यात मात्र रागिणीने स्वतःच्या डोळ्यावर हात घेतलेला असतो आणि रागिणी तिथून तावातावाने निघून गेलेली असते. तेव्हा मात्र रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, अभिजीत जा. आणि तेवढ्यात अभिजीत निघून सुद्धा गेलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर घाबरलेली रागिणी आता सर्वांसमोर सत्य ओकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.